ऐका ना, आज मी तुमच्यासाठी अशी रेसिपी घेऊन आली आहे जी तुम्ही जर तुमच्या घरच्यांना एकदा खाऊ घातली तर आठवड्यातून 1 ते 2 वेळा बनवावीच लागेल. नमस्कार मंडळी, Food by Sangita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण मस्त खमंग भरली ढोबळी मिरची कशी बनवायची ते पाहणार आहोत. ढोबळी मिरचीला आणखीन जास्त चव यावी यासाठी आज आपण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत. ही भरली ढोबळी मिरची, याला सिमला मिरची असेही म्हणतात. ही तुम्ही चपातीबरोबर, बाजरीची भाकरी, ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. त्याचबरोबर जेव्हा आपण वरण भात बनवतो किंवा तांदळाची खिचडी बनवतो त्याबरोबर तोंडी लावायला ही ढोबळी मिरची खूपच भारी लागते. चला तर मग अगदी झटपट तयार होणारी आणि तोंडाला मस्त चव देणारी ढोबळी मिरची कशी बनवायची ते पाहूया. तर मंडळी, भरली ढोबळी मिरची बनवण्यासाठी इथे मी 300 ग्रॅम ढोबळी मिरची घेतली आहे. ढोबळी मिरची आधी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर सुती कापडाने कोरडी करून घ्यायची. आता काय करायचं, या सर्व मिरच्यांचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे. चाकूच्या सहाय्याने अशा पद्धतीने गोल गोल फिरवून मिरचीचे देठ काढून घ्यायचे. भरली ढोबळी मिरची बनवण्यासाठी नेहमी ताजी आणि फ्रेश ढोबळी मिरची घ्यायची आणि ताजी ढोबळी मिरची कडक असते, त्यामुळे चाकूच्या सहाय्याने कापून घेताना ती तुटू शकते. तेव्हा काय करायचं, चाकू अगदी जागेवरच गोल गोल फिरवायचा आणि मिरचीचे देठ काढून घ्यायचे. आणि मिरचीचे देठ काढल्यानंतर मिरचीच्या आतील बिया सुद्धा काढून टाकायच्या. तर आता सगळ्या ढोबळ्या मिरच्यांचे देठ आणि त्याच्या आतील बिया काढून घेतल्या. आता काय करायचं, आपल्याला मिरच्यांमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. यासाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घातले. शेंगदाणे आपल्याला खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मस्त शेंगदाणे भाजून झाले की यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालायचे. पांढरे तीळ अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आणि दोन्ही साहित्य थंड करायला बाजूला काढून घ्यायचे. आता पॅनमध्ये 2 चमचे बेसन पीठ म्हणजेच डाळीचे पीठ घालायचे. बेसन पीठ सुद्धा आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहे. तर मंडळी, आधी मी पोहे खाण्याचे 2 चमचे बेसन पीठ घेतले होते, नंतर आणखी 1 चमचा बेसन पीठ यामध्ये घातले, म्हणजे टोटल 3 चमचे बेसन पीठ आपण इथे भाजून घेतले आहे. अगदी हलकासा तांबूस रंग येईपर्यंत बेसन पीठ भाजून घेतले. आता काय करायचं, एका उखळीमध्ये भाजलेले तीळ आणि भाजलेले शेंगदाणे घालायचे. त्याचबरोबर यामध्ये 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. हे सर्व साहित्य आपल्याला उखळीमध्ये कोरडेच बारीक करून घ्यायचे आहे. उखळी असेल तर उखळीमध्ये किंवा पाट्यावर याचा हलकासा बारीक कूट तयार करून घ्यायचा आणि दोन्ही नसेल तर मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य बारीक करून घ्यायचे. लसूण यामध्ये थोडं जास्तच घालायचं, त्यामुळे ढोबळी मिरची चवीला खूपच भारी लागते. आता काय करायचं, तयार केलेला हा तीळ शेंगदाण्याचा कूट एका पसरट भांड्यामध्ये काढायचा. आता काय करायचं, यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. तर इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा अगदी बारीक चिरून घेतला, तो यामध्ये घातला. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची, पाव चमचा हिंग घालायचा आणि अर्धा चमचा हळद पावडर घालायची.
त्याचबरोबर 1 चमचा धना पावडर घालायची. आता आपल्याला यामध्ये एक सिक्रेट मसाला घालायचा आहे, त्यामुळे आपली भरली ढोबळी मिरची चवीला खूपच भारी लागेल. तर मंडळी, आपल्या भरल्या ढोबळ्या मिरचीला आणखी जास्त चव येण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यामुळे मिरची चवीला अगदी जबरदस्त लागते. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्याचबरोबर जे बेसन पीठ आपण भाजून घेतले होते तेही यामध्ये घालायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि त्याचबरोबर 2 चमचे तेल इथे मी यामध्ये घातले. आता काय करायचं, हे सर्व साहित्य हाताने छान मिक्स करून घ्यायचं. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता मिरचीमध्ये भरण्यासाठी अगदी खमंग असा मसाला तयार झाला आहे. आता काय करायचं, एक ढोबळी मिरची घ्यायची आणि त्यामध्ये अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा. बोटाने दाबून दाबून अगदी भरगच्च असा मसाला यामध्ये भरून घ्यायचा. खमंग अशी भरली ढोबळी मिरची प्रवासात न्यायला तर भारीच आहे, कारण ही ढोबळी मिरची तयार केल्यानंतर 2 दिवस बाहेर सहज टिकते. आणि जर तुम्हाला कधी ही मिरची झटपट तयार करून खायची असेल तर यासाठी काय करायचं, यामध्ये कांदा घालायचा नाही आणि अशा पद्धतीने मसाला तयार करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. आणि जेव्हा तुम्हाला मिरची बनवायची असेल त्यावेळेला मसाला काढायचा आणि त्यामध्ये बारीक कांदा चिरून घालायचा. आता ढोबळी मिरची बनवण्यासाठी गॅसवर एक जाडसर पॅन गरम करायला ठेवला. त्यामध्ये मोहरीचे तेल घातले. मोहरीचे तेल असेल तरच घाला, नाहीतर आपले रोजचे वापरण्याचे तेल घातले तरी चालते. आता काय करायचं, तेल गरम झाले की यामध्ये भरून घेतलेल्या सर्व ढोबळ्या मिरच्या घालायच्या आणि सर्व मिरच्या घातल्यानंतर जो काही थोडा मसाला शिल्लक होता तोही यामध्ये घालायचा. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि यावर झाकण ठेवायचे. वाफेवर मस्त 2 ते 3 मिनिट या मिरच्या वाफवून घ्यायच्या. आता यावरील झाकण काढायचे आणि अलगद अशा मिरच्या उलट्या करून घ्यायच्या. सर्व मिरच्या उलट्या करून घेतल्या की आता आपल्याला यामध्ये थोडा पाण्याचा शिपका द्यायचा आहे. यासाठी पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये घालायचे आणि यावर झाकण ठेवून पुन्हा 2 ते 3 मिनिटे मिरच्या वाफेवर शिजवून घ्यायच्या. पुन्हा यावरील झाकण काढायचे आणि मिरच्या अशा पद्धतीने उलट्या पालट्या करून घ्यायच्या. अशा पद्धतीने चारी बाजूने उलट्या पालट्या करून मिरच्या मस्त वाफेवर शिजवून घ्यायच्या. मस्त उलट्या पालट्या करून मऊसर होईपर्यंत 7 ते 8 मिनिटे या मिरच्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहे.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता, मस्त मऊसर अशा आपल्या मिरच्या शिजल्या आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात खमंग भरली ढोबळी मिरची तयार झाली. टिफिनला जर ही ढोबळी मिरची एकदा दिली तर आठवड्यातून 1 ते 2 वेळा तुम्हाला बनवावीच लागेल, एवढी चवीला भारी लागते. मस्त गरम गरम चपातीबरोबर खायला तर अगदी एकच नंबर लागते. गरम गरम वरण भाताबरोबर किंवा तांदळाच्या खिचडीबरोबर तोंडी लावायला ही मिरची अगदी जबरदस्त लागते. तर मंडळी, तुम्हाला ही भरली ढोबळी मिरची आवडली असेल तर एकदा माझ्या या पद्धतीने नक्की बनवा. रोज रोज टिफिनला काय द्यायचा हा मोठा प्रश्नच असतो, तेव्हा ही भरली ढोबळी मिरची बनवा. तेव्हा तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या या पद्धतीने ही मिरची नक्की बनवा आणि आवडली की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.